युगाचा आत्मा राम. आणि रामासी हा राम ठावे जरी, शरण का जाता वसिष्ठासी. तुका म्हणे राम तुझा तुझ पाशी, विचारुनी घेशी गुरुमुखे. राम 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 अवघेची म्हणती, न कोणी जाणेती आत्मा राम. तुमच्या आणि आमच्या जीवनात राम यावा म्हणून काही काही मंडळी सढळ हस्ते पृथ्वीवर जन्माला घातली. त्यापैकी एक म्हणजे हृदयनाथ मंगेशकर. संगीतकार हृदयनाथ मंगेशकर यांची अप्रतिम अशी रचना आता तुमच्या पुढे सादर होते, आपण ऐकूया. ही फरमाईश आहे. आणि
श्रीरामा मला विसरू नको, श्रीरामा मला मी तुझ्या पाऊली जीव वाहिला. प्रिया विसरू नको श्रीरामा मला विसरू नको. किती जन्म झाले तुझी प्रेमिका मी, किती नव्याने तुला भेटले मी. किती जन्म झाले तुझी प्रेमिका मी, किती नव्याने तुला भेटले मी. तुझी सावली झाले घेऊनी हिंडले सतीचा वसा. प्रिया विसरू नको श्रीरामा मला विसरू नको. तू सांब भोळा उमा पार्वती मी, तू कृष्ण काळा तुझी राधिका मी. तू सांब भोळा उमा पार्वती मी, तू कृष्ण काळा तुझी राधिका मी. युगायुगाचे नाते आपुले वेगळे जुळे श्यामला. प्रिया विसरू नको श्रीरामा मला, मी तुझ्या पाऊली जीव वाहिला. प्रिया विसरू नको श्रीरामा मला विसरू नको. धन्यवाद.